पैठण रस्त्यालगत नवीन 2500 मिलीमीटर व्यासाची जलवाहिनी टाकल्यानंतर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने त्यावरून कॅरेज वेचे काम केले. त्यामुळे जलवाहिनीच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण होताच एका बाजूने भूसंपादन करून रस्ता रुंदीकरणाचा निर्णय घेण्यात आला होता. मात्र त्यासाठी 307 कोटींचा निधी लागणार असल्यानं तुर्तास भूसंपादनाला ब्रेक लागला असून महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाद्वारे 18 कोटी रुपयातून क्रॅश बॅरियर्स टाकण्यात येईल, अशी माहिती महापालिकेचे प्रशासक जी श्रीकांत यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत दिली आहे.
जे काय 18 करोड रुपये लागते तो MJPनं पैसे द्यायला पण सांगितलं.
काय पर्याय शोधणार?
त्याला डब्ल्यू क्रॅश बॅरियर, जेवढा त्या ठिकाणी पाईपलाईन येतो ते क्रॅश बॅरियर करून त्याला त्याच्यावरनं कधी गाडी जाणार. पहिला पण ते म्हणत होते की आमच्या गाडी गेलं तर काही अडचण नाही आहे, तरी आम्ही डबल प्रोटेक्शनमध्ये आम्ही हे क्रॅश बॅरियर सूचना केली.
पण ते पार्शली 200 MLDची हे सुरू होईल म्हणे एप्रिलमध्ये. होऊ शकतं का ते? कारण की 1.5-2 किलोमीटर अजून पाईपलाईनचं काम बाकी आहे.
That you need to ask.
MGP.
Yesterday मी काल मीटिंगमध्ये नव्हतो, परंतु म्हणजे त्यांचे थोडे एकाच महिना मागे पुढे होईल. आता हे उरलं नाहीये की हे होईल का, एप्रिल 30च होईल का. आता मी आमचे सेफर साईड मी म्हणेल सप्टेंबर, परत आता सप्टेंबर सांगितलं. म्हणजे आता आमची उद्देश नाही, आमची स्वप्न पहिलेच एक कारण काय, मी यापूर्वी पण तुम्हाला सांगितलं, मी रिअलिस्टिक डेट दूंगा तो वो फिर तुम बात ही बंद कर दोगे मेरे से.
MGP ला काय घाई पडली एवढी?
हा
MGP ला काय घाई पडली? 2 महिने थांबतील लोक. आता काम दिसलंय लोकांना, होतंय कळतंय.
नाही, कारण काय, हा या शहराने एवढा वर्ष भोगलेली,
2 महिने उशीर तर उशीर,
अजून 2 महिना उशीर झालं तरी काही अडचण
मंत्र्यांना काही.
काय हरकत नाही.
नाही. आम्ही हेच म्हणतो, in the run up to the quantity, in the run up to the chasing date, don't compromise on quality. ते ह्या अजून काही नवीन परत हे आला, अरे हेच राहून गेले असे नाही व्हायला पाहिजे. त्यामुळे आम्ही त्यांना एक टार्गेट डेट अशी.
कोर्टाच्या प्रेशर.